मित्रांनो, आपण आलो कुंडलच्या फाटीवरती. कुंडलची फाटी अशा प्रकारे राहणार आहे आणि नव्वद टक्के बॅरिगेडची सोय केली आहे. तुम्ही बघू शकता, खांब लावलेले आहेत आणि सगळे बॅरिगेड लावलेले आहेत आणि रोलर फिरून एकदम मस्त केलेली आहे फाटी. आणि आणि खालच्या साईडला तुम्ही बघू शकता, दोन्ही साईडला एवढं हे केलं आहे, वरती केलं आहे का बैल जास्त करून बाहेर जाण्याची शक्यता कमी आहे. तर मित्रांनो, नक्कीच या कुंडलजला व्हिजिट द्या. तर नमस्कार दादा, आपण आलो आहे कुंडलजच्या फाटीवरती. सगळे आयोजक आहेत तशी, तर त्यांना आपण मैदानाबद्दल थोडीशी गोष्टी जाणून घेऊया. दादा, मैदानात बांधकाम कोणते नवे बदल सुविधा केल्यात तुम्ही?
मैदानात आता ते जे पाठीमागचे जे ढीग होते सुट्टीकडचे ते मोठे केलेत. त्याच्यानंतर आता रेलिंग पूर्ण आपण त्या ढिगांच्यापर्यंत ऐंशी टक्के पूर्ण रेलिंग केले आपण.
या मैदानामुळे स्थानिक शर्यतीत काय फायदे होतील?
फायदे म्हणजे इथं येणाऱ्या सगळ्या बैलगाडी मालकांना जवळ पडतं, सगळ्यांना सोयीस्कर पडते आपला मैदान. एवढे दिवस दिवाळीपासून जवळजवळ लोक आपली मैदानाची वाट बघून होते आणि मैदान पण आपला एकदम व्यवस्थित होईल सगळ्या गोष्टीसाठी. पोरं पण आपली टीम पण तयार आहे एकदम.
स्टॉप कर ना. दादा, मैदानात सुरक्षा व्यवस्था कोणत्या खास तयारी केल्यात?
सुरक्षा म्हणजे बैला पहिला तर बैलांच्या सुरक्षेसाठी आपण पूर्ण शंभर टक्के रेलिंग केलं, बॅरिकेड केलं आपण. आणि इकडे पुढे जागा आवरायला पण भरपूर जागा केली. ती झाडं होती दोन समोर, ती पण झाडं काढलीत आपण. आता एकदम चांगलं मैदानाचं झालं. आणि प्रेक्षकांच्या सुरक्षेसाठी ॲम्ब्युलन्सची सोय केली आपण. आणि जे वादविवाद नको व्हायला त्यासाठी पण आपण योग्य ती खबरदारी घेतली आहे यावेळेस.
दादा, आपली फाटी किती फूट राहणार आहे?
फाटी जवळजवळ आपली हजार एक हजार पन्नास फुटाची आहे.
नवीन मैदानाबद्दल तुमचा पहिला अनुभव कसा आहे?
पहिला अनुभव म्हणजे गेल्या वर्षी तर आमचा एक सीझन आम्ही पूर्ण मैदान केले, दहा मैदानं झाली. या वर्षीचा पहिलाच मैदान आहे, पण चांगलं हे आहे. यावेळेस पोरांचा पण चांगला प्रतिसाद आहे.
नवीन मैदानाबद्दल गावकऱ्यांचा प्रतिसाद कसा होता?
नाही, चांगला आमचा मैदानासाठी तर मैदान ॲक्च्युली मंदिराच्या कामासाठी हे केलेलं आहे, तर पूर्ण गावाचा सपोर्ट आहे आपल्याला मैदानासाठी.
ओपनिंगसाठी किती दिवस तयारी करत होते तुम्ही मैदानासाठी?
जवळजवळ आता पंधरा वीस दिवस होऊन गेले का मैदानाचं काम चालू आहे. गेल्या वर्षीचं केलेलं आहे, पण त्याच्यामध्ये बरंच हे होतं, ते करून घेतलं आपण आता माती वगैरे टाकून.
दादा, इतर मैदानात आणि ह्या मैदानात आपल्याला काय फरक जाणवल?
इतर मैदानात आणि याच्यात आपण कंपॅरिझन करायचं म्हटलं तर हा मैदान म्हणजे एक सगळ्यांना सेंटरला पडतो, त्यामुळं लोकांना यायला सोयीस्कर पडतो. आपल्या इकडं मैदानात पोहोचण्यासाठी मेन हायवेपासून पण तीन चार रस्ते आहेत आणि मैदान पण सगळ्यांच्या आवडीचं आहे आपलं. आपल्या मैदानासाठी लोक वेट करून राहतात गाडा मालक येण्यासाठी.
दादा, आपला मैदान ठीक किती वाजता चालू होईल आणि किती वाजता बंद होईल?
मैदान चालू करण्याचा तर आमचा लवकरात लवकर चालू करण्याचा प्रयत्न राहील. दहा वाजेपर्यंत गाडा मालक आले तरी लगेच चालू करू आपण. आपण बाकी सगळी तयारी केलेली आहे, पण गाडा मालकांच्या येण्यावर आहे. गाडा मालक लवकर आले तर लवकर चालू करू आणि हे करू. आणि आम्ही या मैना मैदानामध्ये एकच्या अगोदर ज्या गाड्या पळून येतील लवकरात लवकर त्यांच्यासाठी आम्ही दहा टक्के कटिंग ठेवली आहे. हां.
दादा, म- आता मला समजलं आहे का तुम्ही आकर्षक बक्षिसं पण ठेवलेले आहेत.
हो, ठेवलेत ना. ज- सर्वात मोठ्या होणार अं, तीन गाड्यांना होणाऱ्या तीन गाड्यांना आपण ट्रॉफी ठेवलेल्या आहेत, तीन सर्वात मोठ्या होणाऱ्या.
काय काय ठेवलेले आहेत?
आणि एकवीस हजारापर्यंत ज्या गाड्या होतील त्यांच्यासाठी आपण लकी ड्रॉच्या ह्याच्याने सिलिंग फॅन ठेवलेत.
धन्यवाद दादा, थोडीशी माहिती दिल्याबद्दल मैदानाबद्दल.